आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सिंधुदुर्गात डिस्नेलँड प्रकल्प होण्यासाठी केंद्राकडे मागणी केल्याची माहिती केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच आडाळी एमआयडीसी खारेपाटण ते पत्रादेवी महामार्गाचा मध्यभाग पर्यटनदृष्ट्या विकसित करणार असल्याचं ते म्हणाले. पाहूयात.
पत्रकार मित्र, मी या सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटरच्या माध्यमातून आलो होतो. <clears throat> यानंतर या जिल्ह्यात आयुष दोडामार्गमध्ये आयुष प्रकल्पाचं भूमिपूजन लवकर होईल. चौदा तारीखला राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट हा कोकण चार लेनचा जो रस्ता आहे त्याच्या मधला भाग जो आहे अगदी पात्रादेवी ते आमचं खारेपाटण हा भाग ब्युटिफिकेशन करण्यासाठी मला केंद्र सरकारने पैसे द्यावे असा अर्ज केला होता. नितीन गडकरींनी त्वरित तो मान्य केला आणि बारा कोटी ब्युटिफिकेशनसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि चौदाला त्याचे भूमिपूजन त्याचंही होणार आहे. एक अतिशय सुंदर असं मधला तो भाग दिसावा, टुरिझम जिल्ह्याला शोभेल असा तो प्रकल्प असेल असं मला सांगावं असं वाटतं. मी मग असे सांगितलं की टेक्नॉलॉजी सेंटर, कोहरचं ऑफिस, खादी असे अनेक उपक्रम मी राबवले. मात्र दुःख एकच आहे का डिस्नीलँड सी वर्ल्ड माझ्या हातून गेले. मी परत परत प्रयत्नशील राहीन, पण त्या जागा आहेत, पण मोस्टली त्या नॉर्थ नॉर्थ इंडियन लोकांनी घेतलेल्या आहेत. ते परत मिळवायचं, कारण त्या समुद्राच्या बाजूला ती जागा लागते, तेव्हा अशी जागा मिळणं पण कठीण आहे. पण एक सी वर्ल्ड आणि डिस्नीलँड, गोवा पण डिस्नीलँड मागताय आणि मी पण लावून धरलं आहे केंद्राकडे, पाहूया कोणाला मिळतं ते. पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सिंधुदुर्ग आघाडीवर जावा, राज्यात, देशात आमच्या जिल्ह्याची जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम सगळ्यात जास्त असावं या दृष्टीने प्रयत्नशील असताना जिल्ह्यातील तरुण तरुणींना आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात किंवा त्यांनी आपला उद्योग सुरू करावा यासाठी हे टेक्निकल सेंटर अतिशय उपयुक्त आहे. मी दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी जवळ पाचशे ते सहाशे कारखाने यावेत यासाठी माझा प्रयत्न आहे. मी पियुष गोयल याच्याशी बोलतो आहे आणि उदय सामंत याच्याशी पण परवाच्या दिवशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला जिल्ह्याच्या जवळपास पाच सहाशे किंवा हजारच्या जवळ कारखाने आले, जिल्ह्यात बेकारी राहणार नाही आणि महाराष्ट्राचा तरुण वर्ग सिंधुदुर्गाकडे आकर्षित होईल. पण त्यात सिंधुदुर्गाच्या तरुणांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवावं, टेक् आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं म्हणून माझे हे प्रयत्न आहेत. तुम्ही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.